डी वाय पाटील यांच्या उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थेचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. विद्यापीठाला नॅककडून A++ सर्वोत्तम नामांकन मिळणे अभिमानास्पद असून विद्यापीठ भविष्यात जागतिक पातळीवर नावलौकिक करेल, असा विश्वास माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केला. सयाजी हॉटेलच्या विक्टोरिया सभागृहामध्ये डी वाय पाटील विद्यापीठाचा 19वा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पाटील बोलत होते. कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांच्या हस्ते माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांना डी वाय पाटील जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
And deputed in account section of
Working with the histopathology section, that is as
laboratory, etc.
गेल्या 40 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ डी वाय पाटील ग्रुपचे तीन युनिव्हर्सिटी असतील, मुंबई असेल, पुणा असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर चार एक स्टेट प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आपण पुण्यामध्ये सुरुवात करू शकलो. आज आठवी युनिव्हर्सिटी आपण डी वाय पाटील साहेबांच्या नावावरती डी वाय पाटील agriculture and technical university कोल्हापूरला तळसंदेला त्याची सुरुवात केली. आज जवळ चार एक हजार विद्यार्थी आज डी वाय पाटील ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी मध्ये पण शिकत असतात. डी वाय पाटील ग्रुपचा विचार केला तर पाटील साहेब, 40 वर्षाच्या कालावधीमध्ये आज जवळ 172 कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सुरुवात करू शकलो. 1,25,000 विद्यार्थी आज या ग्रुपमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ 22 एक हजार teaching and non teaching staff आज डी वाय पाटील ग्रुपमध्ये दादांच्या आशीर्वादाने एवढी लोक, मुलं काम करत आहेत. डी वाय पाटील साहेबांच्या आशीर्वादाने, आईंच्या आशीर्वादाने आजपर्यंत मी सहज टोटल बघितली, 4,25,000 विद्यार्थी आज डी वाय पाटील ग्रुपमधून पासआउट झालेले आहेत.
दादाने जे उभं केलं ते सांभाळण्याचं आपल्या सर्वांचं काम आहे आणि त्या कामामध्ये प्रत्येक जण यामध्ये सहभागी होईल. आपण माझा जो गौरव केला त्या गौरवाचा अधिक पात्र राहून मला जर काही करता आलं आणि हे जे मिळालेलं आहे हे धन, हे बीज रूपान जर पेरलं आणि त्याचे जर वृक्ष झाले तर खऱ्या अर्थानं इवलसे रोप लाविले द्वारे, त्याचा वेलू गगनावरी गेला, पण त्याचा मंजूळ वास होतो, सुगंध, गंध अत्तर लावून येतो आणि गंध हवेसकट येतो. प्राजक्ताची फुलं सकाळी पडतात, ती पडल्यानंतर ते प्राजक्ताच्या बाजून धरावं का पांढऱ्या बाजून धरावं असा मोह आपल्याला होतो. ह्यातलं एखादं फुल उचला, एखादं मूल धरा आणि दादानी फी न घेता वाढवलेली जी मुलं आहेत, ती फी दिलेली मुलं आहेत, या दोघांचा एक होऊन हे विद्यापीठ आणखी नावारूपाला जावं आणि ज्ञानाने लावलेला हा वृक्ष आणखी फासपावा. आणि कर्मयोग भाऊराव अण्णा इथेच शिकले आणि ते साताऱ्यात गेले. 5 लाख विद्यार्थी आहेत. आज एका परिसरामध्ये 30,000 विद्यार्थी असतात. मुंबईला वेगळे आहेत, पुण्याला वेगळे आहेत, कोल्हापुरात वेगळे आहेत. यांचा गौतम मेळा वाढवा. ज्या वेळा ज्ञानोबांची पालखी जाते त्यावेळा मागं सर म्हणून चालत नाही. माऊली जरा सरता का म्हणलं की माऊली म्हणतात द्या. ती माऊली आणि आपल्या जगाची सुखांची सावली आणि मला मात्र घावली. धन्यवाद.
हा 19वा फाउंडेशन डे आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण की गेले वर्षभर नॅकची चढाओढ चालू होती. निवडणूक झाली की निकाल 4 दिवसात लागतो, परंतु नॅकचा निकाल काही लागत नव्हता. आणि संजयजी वाट बघत होते की नॅकचा निकाल कधी लागतो. आणि अतिशय या संस्थेच्या इतिहासामध्ये काही काही क्षण हे सुवर्णाक्षराने लिहायचे असतात. ज्याही संस्था स्थापन झाली तो क्षण असतो, एखाद्या संस्थेची परवानगी मिळाली की तो क्षण असतो, पूर्ण पहिली बॅच ज्याही बाहेर पडते तो महत्त्वाचा क्षण असतो. आणि नंतर 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष ही संस्थेच्या इतिहासातली महत्त्वाची वर्षे असतात. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये ॲक्रिडेशनची संकल्पना आली आणि ॲक्रिडेशनच्या माध्यमातून प्रचंड असं एज्युकेशन फ्रीडम आता पुढच्या काळामध्ये अभिप्रेत असणार आहे. आणि मला वाटतं नॅक हे उच्चतम ॲक्रिडेशन आता आपल्याला उपलब्ध या ठिकाणी झालेलं आहे. मला वाटते पुढचा टप्पा साबळे सर म्हणतील आता थांबून चालणार नाही, इंटरनॅशनल ॲक्रिडेशन कधी घेता यासाठी ते पाठलाग आपला या ठिकाणी करणार आहे.